शुभविवाह या मालिकेच्या पंचवीस ऑगस्टच्या भागामध्ये भूमी अभिजितच्या सत्यापर्यंत पोहोचलेली आहे. मुळातच अभिजितचं कारस्थान म्हणजे अभिजितचं जे काही अभिजितसोबत घडलंय ते सगळं भूमीच्या समोर आले. नक्की काय भूतकाळ आहे, भूमीच्या हाती काय माहिती लागले, सगळं सगळं पाहूया. इकडे भूमी मागच्या सगळ्या घटनांचा आढावा घेत असते. ज्या वेळेला भूमी आता मागच्या घटनांचा आढावा घेत असते त्यावेळेला तिच्या लक्षात काही गोष्टी येतात आणि ती विचार करायला लागते, नाही नाही काहीतरी माझ्या हातून निसटते. तो अभिजित होता की अभिजित सारखा दिसणारा कुणी होता मला खरंच कळत नाहीये. आणि तो अभिजित जर होता तर हे शक्यच नाहीये, कारण अभिजितचा मृत्यू झालाय, मेलेलं माणसं परत कशी येऊ शकतील असा ती विचार करत असते. त्याच वेळेला इकडे आता तोपर्यंत ती विचार करते, नाही नाही या संदर्भातली मला माहिती राजाकाका नक्कीच देऊ शकतील. ती ताबडतोब राजाकाकांना कॉल करते. ज्या वेळेला ती राजाकाकांना कॉल करते आणि त्यावेळेला ती विचारायला लागते, हॅलो राजाकाका, म्हणजे मी आत्ता तुम्हाला ही गोष्ट विचारते आहे, कदाचित तुम्हाला या गोष्टीचं जरा वेगळं वाटेल, पण मी जे काही विचारते आहे ना त्याचं मला तुम्ही उत्तर द्या. राजाकाका म्हणतात, बोल ना भूमी. यावरती मग आता भूमी सांगते, म्हणजे मी तुम्हाला काय विचारते की अभिजित ज्या वेळेला झाला ना त्यावेळेला बाय चान्स असं काही घडलं होतं का की अभिजितचा एखादा जुळा भाऊ वगैरे होता? असं म्हटल्यावर ती राजा काकांना जरा आश्चर्यच वाटतं आणि राजा काका म्हणायला लागतात, भूमी नाही असं काही नव्हतं, पण तू का असं विचारती आहेस? असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, नाही राजा काका तसं काही नाहीये, पण मला असं उगाचच शंका वाटली की काहीतरी आहे आणि म्हणूनच म्हणूनच मी तुम्हाला ती गोष्ट विचारत होते. यावरती मग आता इकडे राजा काका म्हणतात, नाही नाही तसं काही घडलं नव्हतं, म्हणजे मुळातच म्हणजे तसं काहीच नाहीये भूमी. असं म्हटल्यावर ती मग आता भूमी फोन ठेवते. त्यानंतर ती विचार करते, जर का जुळी मुलं नव्हती, मग जर जुळी मुलं नव्हती तर अशा गोष्टी कशा काय घडू शकतात? मग त्याला जुळा भाऊ कुणीही नाहीये आणि असं नसेल तर मला कळतच नाहीये की तो कोण होता, काय करू कसं करू. भूमी विचार करत अस ती विचार करते की याच्याशी काहीतरी रागिणी आत्याचा संबंध असेल का? नाही नाही आता मला काहीतरी युक्ती केली पाहिजे, रागिणी आत्याचा याच्याशी संबंध आहे की नाही हे शोधून काढण्यासाठी मला काहीतरी करायलाच पाहिजे, असा आता भूमी विचार करायला लागते. बरं तोपर्यंत इकडे आता अभिजित दाखवला जातो आपल्याला. अभिजित खूप अस्त अस्ताव्यस्त असतो, त्याच्यासोबत काहीतरी चुकीचं घडलंय, पण काय घडलंय हे कळत नाहीये मुळातच, आणि तो खूपच विचित्र पद्धतीने रिॲक्ट करत असतो. ज्या वेळेला अभिजितला कुणाचा तरी कॉल येतो, कॉल आल्यावरती अभिजित थोडासा गडबडतो आणि आता तो कॉल आपल्याला ब्लर करून दाखवलेला.
दाखवला जातो, आपल्याला तो कॉल काही दाखवला जात नाहीये. त्याच वेळेला तो ते कॉल उचलतो आणि फोनवरती बोलायला लागतो आणि तोपर्यंत इकडे आता भूमीच्या दारावरची बेल वाजते. बेल वाजल्यावरती बाहेर एक पोलीस उभे असतात. पोलीस आता भूमीला सांगायला लागतात की तुमच्या जीवाला धोका आहे ना, म्हणून आकाश महाजन यांनी आम्हाला इकडे पाठवलेलं आहे तुमच्या सिक्युरिटीसाठी. असं म्हटल्यावर ती भूमी विचार करायला लागते, खरंच आकाश म्हणजे ना तू तू माझ्यावरती किती प्रेम करतोस ना, याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे, असं ती म्हणायला लागते. बरं तोपर्यंत मग आता भूमी सांगते, या ना, मी तर तुम्हाला आज सुद्धा बोलवलं नाही. त्यावरती ते सांगायला लागतात, नाही नाही मी आत येऊ शकत नाहीये, खरं तर मी फक्त इकडे बाहेरच थांबेन. आणि त्यावरती भूमी म्हणते, ठीक आहे तुम्ही बसा इथे, पण मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे. यावरती ते म्हणतात, गोष्ट? कसली गोष्ट? त्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते भूमी की मला एक तुमचं फेवर पाहिजे आहे. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे ते म्हणतात, ठीक आहे तुम्ही बोला तरी मॅडम, तुम्हाला काय फेवर पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता भूमी त्यांच्याकडून मदत घेते आणि रागिणीला धडा शिकवण्यासाठी किंवा रागिणीचे या सगळ्यामध्ये किती इन्व्हॉल्वमेंट आहे हे पाहण्यासाठी भूमीने हे सगळं केलेलं असतं. मग आता भूमी विचार कर, रागिणीकडून सगळं सत्य काढून घेण्यासाठी यांची मी मदत घेऊ शकते, असं भूमीच्या डोक्यामध्ये विचार येतो. मग भूमी त्यांना घेऊन एका कॉन्स्टेबलला घेऊन रागिणीच्या इथे यायला लागते. ज्या वेळेला ती रागिणीच्या इथे येत असते, रागिणी तिला वरूनच पाहते आणि रागिणी खरं तर खूप खुश असते, कारण आता तिला इन्शुरन्सचे पैसे भेटणार असतात आणि हे कोणाला कळत पण नसतं. पण ज्या वेळेला ती आता भूमीला खाली पोलिसांना घेऊन येताना बघते, ती विचार करते, ही बया काहीतरी गोंधळच करायला इकडे आले, मी व्हिडिओ रेकॉर्डिंग करते. आणि त्यानंतर भूमी म्हणते, अटक करा यांना. यावरती रागिणी म्हणते, काय वेड लागलाय तुला, मला का अटक करतील हे? यावरती भूमी सांगते, मला किडनॅप केल्यासाठी. यावरती कॉन्स्टेबल म्हणायला लागतात, चला भूमी मॅडमना किडनॅप केल्याचा आरोप तुमच्यावरती आहे आणि त्यासाठी तुम्हाला अटक करायला आलोय. रागिणी म्हणते, डोक्यावरती पडलेस का तू? माझा काय संबंध तुला किडनॅप करण्यामागे? हा, मला तू या घरामध्ये नको होतीस, मला तुझा राग आलेला आहे, मला या घरामध्ये तू नको होतीस, पण म्हणून तू या घरातून निघून गेलेली आहेस ना, मग जर का तू या घरातून निघून गेलेस तर तुला किडनॅप करून अजून मी काय करणार आहे? त्यावरती भूमी विचार करायला लागते, एकंदर या जे काही बोलतायत ते पटतंय मला, म्हणजे मुळातच यांना आता मला घरातून बाहेर काढून काय मिळणार होतं? काहीच नाहीये. मग मग मला किडनॅप करणारं कोण आहे? असा विचार करत आता लगेचच भूमी विचार करायला लागते आणि तिला हेच सत्य काढून घ्यायचं फक्त असतं की नक्की आता रागिणी काय करणार होती ते. पण ज्या वेळेला तिला आता समजतं की नाही नाही काहीतरी चुकीचं आहे, म्हणजे रागिणी याच्यात इन्व्हॉल्व नाहीये, मग ती कॉन्स्टेबलला बोलते, ठीक आहे आत्ता तरी यांना तुम्ही सोडून द्या, मग बघू आपण काय करायचं ते. असं म्हटल्यावर ती कॉन्स्टेबल तिला सोडतात. त्यावरती मग आता इकडे रागिणी चिडते, रागिणी चिडते आणि रागिणी म्हणायला लागते, हा काय खेळ चाललाय का? म्हणजे आत्ता किडनॅप आत्ता मला किडनॅपिंगच्या आरोपाखाली अटक करताय, आत्ता सोडताय, तुम्ही सुद्धा या भूमीच्या पद्धतीने खेळ खेळताय, तुम्हाला तर आता असं म्हणत रागिणी चिडते. त्यानंतर मग कॉन्स्टेबल आणि पोलीस तिकडून निघून जातात. पण या सगळ्याचा रागिणीने जो व्हिडिओ केलेला असतो त्याचा ती ॲडव्हान्टेज घ्यायचं ठरवते आणि आता ती भूमीला म्हणते, तू माझ्या बाबतीत हे जे काही करतेस ना मी तुला सोडणार नाहीये. असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, तुम्ही ना तुम्ही दिवस रात्र हेच विचार करत बसा की कसा मला त्रास द्यायचा ते. यावर ती भूमीला आता एक गोष्ट समजलेली असते की माझ्या किडनॅपिंगच्या मागे यांचा हात नाहीये, म्हणजे ह्यांना अभिजितचं जे काही सत्य आहे किंवा मला जो काही अभिजितने किडनॅप करण्याचा प्रयत्न केलाय अभिजित सारख्या माणसाने, याच्याबद्दल यांना काही माहिती नाहीये. मग भूमी तिकडून निघून जाते. पण आता विचार करते लगेचच रागिणी की नाही नाही, मी जो व्हिडिओ बनवला ना तो व्हिडिओनी या भूमीला मी धडा शिकवणार, माझा अख्खा दिवस खराब केला, आज मी किती आनंदामध्ये होते पण ह्या भूमीने इकडे येऊन माझा सगळा दिवस खराब करून टाकलेला आहे, हिला मी असं तसं सोडणार नाही. असं लगेचच त्या व्हिडिओचा आधार घेत ती आता खूप मोठं पुढचं पाऊल उचलायचं ठरवते. ज्या वेळेला आता इकडे ती पुढचं पाऊल उचलायचं ठरवते त्याच वेळेला भूमी खाली येते. भूमी विचार करायला लागते, नाही नाही काहीतरी गडबड आहे, काय गडबड आहे हे मात्र काहीच कळत नसतं. आणि त्यानंतर भूमी आता विचार करायला लागते, ह्यांचा हात नाहीये, मग कोण होतं माझ्या किडनॅपिंगच्या ह्याच्यामध्ये, कुणी हे सगळं केलंय, मला खरंच काही कळतच नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता भूमी सुद्धा खूपच अस्वस्थ असते. बरं हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत भूमीला काही गोष्टींचा उलगडा होतच नसतो. ती विचार करत असते की नक्की आपल्यासोबत काय होतंय, हा अभिजितचं सत्य काय आहे, हा अभिजित नक्की आता काय हे करतोय हे तिला काहीच कळत नसतं. मग त्याच वेळेला इकडे आता मानसी भूमीने सांगितलेली युक्ती करण्यासाठी इकडे तिकडे सगळीकडे गोष्टी शोधत असते. ज्या वेळेला ती या गोष्टी शोधत असते त्याच वेळेला ती विचार करत असते, अजून अजून का नाही बरं पौर्णिमा आलेली आहे, ताईने सांगितल्याप्रमाणे मी सगळ्या गोष्टी अस्ताव्यस्त तर करून ठेवलेल्या आहेत, ही पौर्णिमा मला आत्तापर्यंत विचारायला यायला हवी होती, का नाही आलेली आहे पौर्णिमा, असा विचार करत असताना पौर्णिमा येते. पौर्णिमा आल्यावरती पौर्णिमा सगळीकडे बघते आणि काय ग काय शोधण्याचा प्रयत्न करत आहेस असं ती म्हणायला लागते. त्यावरती मग आता मानसी सांगायला लागते, अगं काही नाही, म्हणजे अथर्वच्या पॉलिसीचे जे काही कागदपत्र आहेत ना त्या संदर्भातच मी आता चौकशी करत होते किंवा बघत होते. अगं कसं असतं, पॉलिसी रिन्यू व्हायच्या आधी एखाद दुसरा हप्ता जरी चुकला ना तरी सुद्धा खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणजे कसं आहे, ते पैसे जर का आपल्याला क्लेम करायचे असतील तर ते पैसे क्लेम करण्यासाठी वेळच्या वेळी हप्ते भरायचे हे असतात. पौर्णिमा तू सुद्धा तुझी पॉलिसी जी काही असेल ना ती अपडेट करून ठेव किंवा तुझी पॉलिसी बघून ठेव, म्हणजे कसं आहे आई त्यावेळेला गोंधळ नको. पौर्णिमा म्हणते नाही नाही, माझ्या पॉलिसीचे सगळे हप्ते भरले गेलेले आहेत, त्याचं काही टेन्शन घ्यायची गरज नाहीये. यावरती आता इकडे विचार करते मानसी, म्हणजे हिला हिला अभिजितच्या पॉलिसीबद्दल काहीच माहीत नाहीये, नाहीतर उतावळेपणाने लगेचच हिने आता कबूल करून टाकलं असतं ना. मग पौर्णिमाला मानसी म्हणते एक गोष्ट सांगू का, म्हणजे खरं तर तुला आता एक गोष्ट विचारायची होती की अभिजित भाऊजींची पण काही पॉलिसी असेल ना, त्या संदर्भात सुद्धा आता तुला काही गोष्टी कळाल्या तर त्या संदर्भातल्या सुद्धा आता गोष्टी तू सांगितल्यास तर किंवा तुला माहिती असतील तर बघ. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते नाही नाही, तसं अभिजितचं म्हणजे रिअल इस्टेटमध्ये त्यांचा इंटरेस्ट होता, त्यामुळे ह्या पॉलिसी वगैरे त्यांनी काही काढलेल्या आहेत असं काही माझ्या माहितीत तरी नाही आहे, मला बाकी सगळं त्यांच्याबद्दल माहिती आहे, त्यांच्या अशा कोणत्याच पॉलिसी वगैरे काही नव्हत्या. असं म्हटल्यावरती मग आता मानसी विचार करते म्हणजे म्हणजे या संदर्भातली कोणतीही माहिती आता पौर्णिमाला नाही आहे, पौर्णिमाला काहीच माहिती नाही आहे की ही आता आईंनी कशा पद्धतीने पॉलिसी काढले किंवा ही पॉलिसी आईंच्या नावावरती आहे याबद्दलची कोणतीच अपडेट पौर्णिमाकडे बहुतेक नाही आहे. ताई म्हणते ते बरोबर आहे असा ती विचार करायला लागते. तोपर्यंत मग पौर्णिमा निघून जाते. आता मानसीच्या हातामध्ये कोणतीच माहिती लागलेली नसते. त्याच वेळेला इकडे भूमी युक्ती करते. भूमी त्याच पॉलिसी धारकाकडे जाते ज्या पॉलिसी धारकांनी आता इकडे अभिजितची पॉलिसी काढून रागिणीकडे पैसे पोहोचते केलेले असतात. भूमी येते आणि शंकरशण अधिकारी यांच्या हॉस्पिटलमधून मी आलेली आहे, मला आमच्या स्टाफची सगळ्यांची सगळ्यांची पॉलिसी काढायची आहे. यावरती ती आता स्टाफमधल्या सगळ्यांची माहिती देते आणि त्यानंतर ती सांगायला लागते हे सगळेजण आहेत ना यांची आम्हाला पॉलिसी काढायची आहे. यावरती तो माणूस भलताच खुश होतो, इतक्या सगळ्या पॉलिसी काढायच्या आहेत मॅडम, बसा बसा. तो खूप खुश होतो आणि त्यानंतर भूमी सांगते काय काय लागेल मला ते सगळं सांगा, मी तुम्हाला ते सगळं द्यायला तयार आहे. असं म्हटल्यावरती तो सांगतो बघा पहिला प्रीमियमचा हप्ता तुम्हाला द्यायला लागेल आणि त्यानंतर मग आता त्यांचे डॉक्युमेंट्स द्यायला लागतील. भूमी म्हणते पहिला हप्ता जितक्याचा होईल ते तुम्ही मला सांगा, त्याचा मी हप्ता तुम्हाला देते. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे तो कोणता जो काही हप्ता असतो तो हप्ता देतो आणि भूमी लगेचच चेक साईन करते. भूमी ज्या वेळेला चेक साईन करते त्याच वेळेला आता इकडे भूमी सांगायला लागते ठीक आहे हा चेक साईन मी केलेला आहे पण मला अजून एक माहिती हवी होती. यावरती तो म्हणतो बोला ना. यावरती तो म्हण ती सांगायला लागते की ह्याच्यापेक्षा डबल अमाऊंटचा चेक मी तुम्हाला अजून एक देऊ इच्छिते. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ते सांगायला लागतात मॅडम कशासाठी. यावरती भूमी म्हणते तुम्ही अभिजित महाजन म्हणजे अभिजित पटवर्धन यांचा इन्शुरन्स पॉलिसी क्लेम केली होती बरोबर आहे. तुम्ही जर का अभिजित यांची इन्शुरन्स पॉलिसी क्लेम केली होती तर ना त्यांचे प्रीमियमचे पैसे तुम्ही त्यांच्या आईंच्या हवाले केलेत, मला काही कळत नाहीये. यावरती मग आता तो सांगायला लागतो, मॅडम अहो ज्याच्या नावावरती पैसे असतात ना ते पैसे त्याच्याच नावावरती होतात, असं आपण नाही कोणत्याही बाबतीत हे बदलू शकत. असं म्हटल्यावरती मग आता भूमी म्हणते, अहो किती गोष्टी होऊ शकतात, म्हणजे कसं आहे ना कित्येक गोष्टींच्या ब- गोष्टी नंतर बदलता येतात. मला जर तुम्ही सगळं खरं सांगितलं ना तर कदाचित मी या सगळ्यामध्ये तुमची मदत करू शकेन. असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगते, हे बघा हा डबलचा चेक आहे, हा जर का डबलचा चेक तुम्हाला हवा असेल तर तुम्ही फक्त बोला. यावरती आता इकडे तो सटपटतो आणि तोला त्याला लगेच फ्लॅशबॅकमध्ये गोष्टी आठवतात. ज्या वेळेला फ्लॅशबॅकमध्ये गोष्टी आठवतात त्यावेळेला रागिणीने त्याला दिलेली धमकी त्याला आठवते. रागिणीने सांगितलेलं असतं की जर का जर का तू माझं नाव बाहेर काढण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे, काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मी तुला सोडणार नाहीये. तुला माहिती आहे ना, तू इतरांच्या पॉलिस्या काढत असशील, तू इतरांच्या पॉलिस्या जरी काढत असलास तरी तुझी सुद्धा पॉलिसी निघणार नाही याची काळजी मी घेईन, समजतंय तुला? असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, काय सांगताय का, मी डबल अमाऊंटचा चेक साईन करून देते. असं म्हटल्यावर ती मग लगेचच तो थोडासा सावध होतो आणि आता तो सांगायला लागतो की हे बघा मॅडम, तुम्हाला जर का पॉलिसी काढायची असेल तर पॉलिसी काढा, पण पण ना तुम्ही हे माझ्याकडून काही माहिती करून घेऊ शकत नाही आहात, कारण जे खरं आहे ना तेच मी केलेलं आहे, मी कोणत्याही बाबतीत काही फ्रॉड केलेला नाही आहे. म्हणजे तुम्ही जे काही बोलताय ना, कशाबद्दल बोलताय, काय बोलताय, मला याच्याबद्दल काहीच माहीत नाहीये. यावरती भूमी म्हणते, हे बघा तुम्हाला याच्याबद्दल काही माहिती नाहीये असं होणं शक्य नाहीये, तुम्ही खोटं बोलताय. यावरती तो म्हणतो, मी अजिबात खोटं बोलत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते की हे बघा ठीक आहे मी निघते मग. यावर तो म्हणतो ठीक आहे. आता भूमीला काही माहिती मिळाली नसते, पण ज्या पद्धतीने तो माणूस सटपटलेला असतो ते सगळं तिने पाहिलेलं असतं. बरं तोपर्यंत अभिजित घरी आल्यावरती पौर्णिमाची नाटकं होतात. तू भूमीला डोक्यावरती चढवून ठेवलंस ना, बघ तिने काय प्रकार केलाय असं ती म्हणायला लागते. यावरती अभिजित म्हणतो, पौर्णिमा मला उगाचच तू त्रास देऊ नको. यावरती पौर्णिमा म्हणते, असं कसं, चल लवकर, आई कुठे आहेत बघ, आईंच्या रूममधल्या वस्तू कुठे आहेत बघ, आई कुठे गेल्यात ते बघ, तुझ्या भूमीने काय केलंय ते बघ. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, काय बोलतेस तू, कशाबद्दल बोलतेस तू, मला खरंच काहीच कळत नाहीये. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे ती सांगायला लागते की आई कुठे गेल्यात माहितीये, चल मी तुला दाखवते, स्टोर रूम मध्ये आई गेलेल्या आहेत. असं म्हटल्यावर ती मग लगेचच आता इकडे तो म्हणायला लागतो, काय काय बडबडतेस तू? यावरती मग आता इकडे सांगायला लागते ती, हो बघ तरी तू, आई गेल्यात स्टोर रूममध्ये. यावरती हे सगळं भूमीने केलंय असं ती सांगते. भूमीने केलंय आकाशला काहीच कळत नाही आणि आकाश आता म्हणायला लागतो की भूमी हे सगळं का करेल? यावरती मग आता लगेचच भूमी रागिणी सांगायला लागते, अरे हा बघ, हा व्हिडिओ बघ, ही बा म्हणजे माझ्याकडे पोलिसांना घेऊन आली होती, पोलिसांना घेऊन आली होती आणि पोलिसांना मला अटक करायला तिने सांगितलेलं होतं. असं म्हटल्यावरती आता इकडे आकाश म्हणतो, भूमी असं का करेल? यावरती रागिणी म्हणते, मला माहिती आहे की तुझा माझ्यावरती बिलकुल विश्वास नाही आहे, त्यामुळे त्यामुळे तुला मी काही आता बोलत नाही आहे, पण हे सगळं भूमीने केलंय. भूमीला जाब विचारण्यासाठी ज्या वेळेला आकाश आता जायला निघतो त्यावेळेला इकडे रडण्याची नाटक करते आणि लगेचच एका माणसाला भूमीला मारायला पाठवते. ज्या वेळेला ती आता भूमीला मारायला पाठवते त्याच वेळेला इकडे आता तो आकाश भूमीला भेटायला आलेला असतो. भूमीला ज्या वेळेला आकाश भेटायला येतो आणि त्याच वेळेला आता इकडे भूमीवरती तो माणूस हल्ला करायला लागतो. हल्ला करत असताना आकाश तिकडे येतो. भूमी मी तुला काहीतरी विचारतोय, भूमी मी काहीतरी विचारतोय असं म्हणत असताना तो माणूस भूमीवरती हल्ला करतो, आकाशमध्ये येतो. त्याच वेळेला इकडे आता एक कागदपत्र रागिणीचे हिच्या हातामध्ये लागतात पौर्णिमाच्या आणि तिच्या समोर येणार असतं अभिजितच्या जे काही इन्शुरन्स पॉलिसीच्या पैशाचं सत्य.